पोरो नमस्कार. पहा लक्षात घ्या, आतापर्यंत आपण व्हिडिओ घेतले. व्हिडिओ घेत असताना सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे पोरांचा की पोरगं म्हणते सर नेमकं मी वाचायचं काय, आणि म्हणून त्यासाठी हा डिटेल व्हिडिओ आहे, कसा सिलेबस आहे, काय आहे प्रत्येक गोष्टी. पोरं तुम्हाला एक कन्सेप्ट माहिती आहे की बाबा पोलीस भरतीला तुम्हाला माहिती आहे चार विषय आहेत, पण चार विषय असताना तुमच्या डोक्यात एक कन्सेप्ट क्लिअर असू द्या की काही काही ठिकाणी जी केला जास्तीत जास्त वेटेज दिले आणि म्हणून आपण त्याच्यावर फोकस करत असताना चार विषय आपल्याला माहिती आहे की पहिला विषय बाबा मराठी, लक्षात घ्या, त्याच्यानंतर विषय आहे जनरल नॉलेज, त्याच्यानंतर विषय आहे बुद्धिमत्ता, पहा लक्षात घ्या, आणि विषय आहे गणित. आता या चार विषयाचा असणारा हा पेपर आहे शंभर गुणांचा आणि तुम्हाला माहिती आहे पोरो याला वेळ आहे दीड तास. पहा आपल्या भाषेत नव्वद मिनिटं, बाब्या किती आहे नव्वद मिनिटं. मग आता याच्यामध्ये चार विषय, चारही विषयामध्ये कशावर प्रश्न असतील, पुस्तकं कोणते वाचायचे, प्रत्येक गोष्टी क्लिअर करून दाखवतो. चला याच्यामध्ये पहा पहिल्यांदा जी के. आता जी के मध्ये जर तुम्ही म्हणलं तर महाराष्ट्र भूगोल, भारत भूगोल, जगाचा भूगोल, पंचायत राज, पंचवार्षिक योजना, राज्य घटना, पण इकडे पहा इकॉनॉमिकचा थोडा भाग आणि विज्ञान, आंतरराष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय संघटना, एवढा सिलेबस येतो. तर याच्यामध्ये इकडे पहा भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल हा वाचायचा आहे. इतिहासामध्ये <coughs> जर जास्तीत जास्त प्रश्न पाहिले अठराशे सत्तावन्नच्या उठावावर आहेत, व्हाईसराय यावर आपलं यूट्यूबला लेक्चर आहे. समाजसुधारक आहेत, समाजसुधारक पाच हा, एक महात्मा ज्योतिबा फुले, एक राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर, लक्षात घ्या, <coughs> आणि महर्षी धोंडो केशव कर्वे, हे पाच कॅरेक्टर जास्तीत जास्त परीक्षेत विचारले जातात. त्यानंतर इकडे पहा ही ऑगस्ट घोषणा, वैयक्तिक सत्याग्रहाची चळवळ, एकोणीसशे नऊचा कायदा, एकोणीसशे एकोणीसचा कायदा, एकोणीसशे पस्तीसचा कायदा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी म्हणजेच क्रांतिकारी चळवळ, क्रांतिकारी घटक किंवा आपण काय म्हणतो जो क्रांतिकारी वर्ग होता त्यांच्या चळवळी. मग याच्यामध्ये काकोरी कट येईल, कळलं का, याच्यामध्ये काकोरी कट, लाहोर हल लाहोर बॉम्ब, लाहोर असेंब्लीमधला बॉम्ब हल्ला, ह्या गोष्टी. हा आता बा पंचायत राजमध्ये ग्रामपंचायत समिती, शिफारसी, घटनादुरुस्ती, ग्रामसभा, ग्रामसेवक, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मुख्य कार्यकारी अधिकारी, सी ओ, गट विकास अधिकारी, बी डी ओ, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामीण मुलकी व पोलीस प्रशासन. आता इकडे लक्ष द्या, इकडे सामान्य विज्ञानामध्ये काय वाचायचंय, याच्यामध्ये आणखी एक पार्ट इथे ॲड करा, तो पार्ट आहे संज्ञा. मग टंगस्टन धातूला आपण टी म्हणत नसतो, त्याला डब्ल्यू म्हणतात. असा बेसिक प्रश्न परीक्षेत येतो. लोखंडाची संज्ञा काय, एफ ई, फेरस. हा म्हणजे असे वांदे होतात आपले. तर याच्यामध्ये राज्यघटनेमध्ये भारताची राज्यघटना, राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, परिशिष्ट, मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार, मार्ग मार्गदर्शक तत्वे, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपराष्ट्रपती, पंतप्रधान. माझं म्हणणं हे एक ते बावन्न कलमा सहसा पाठच ठेवायच्या पोरानं, एक ते बावन्न हा हे पाठच ठेवायचं.
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, पाठांतर करावयाचा घटक. आता याच्यासाठी काय करायचं, विद्याभारती पब्लिकेशनचं पुस्तक आत्तापासून पोरांना सोबत ठेवायचं. अंदाजे जर आपल्याकडे तीन महिने कालावधी भेटला तर तीन महिने कालावधी पण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून लय भारी झाला, त्याच्यातही होतंय जर तुम्ही योग्य वेळेत नियोजन केलं, चांगला अभ्यास केला तर. तू आताही फोनवर बोलत असेल, स्नॅपचॅटला इंस्टाग्रामला भिकारचोट धंदे करत असेल तर मागील वर्षी तू लागला नव्हता, या वर्षी बी तू लागणार नाही, ही मैजीब काळी आहे, हे तो नीट लक्षात घ्यायचं. मग काय बाबा, देश व त्यांच्या राजधान्या. आता मी जर तुम्हाला म्हणलं दहा राजधान्या सांगा देश जागतिक लेवलच्यात नाही सांगता येत, पण आपला भारत आहे, भारताच्या बाजून नेपाळ आहे, काठमांडू, चीन आहे, है का नाही, बीजिंग. मग आता हे बेसिक गोष्टी आहे काय, श्रीलंका आहे, कोलंबो. म्हणजे आपला देश आणि आपल्या देशाच्या बाजूचे गाजलेले अमेरिका, जपान, जर्मनी, ऑस्ट्रेलिया ह्या देशाच्या राजधान्या परीक्षेत जास्त येतात, ते आपल्याला पाठ पाहिजे. देश व त्यांचे प्रतीक, जसं आपल्या देशाचं प्रतीक काय, राजमुद्रा. मग पांढरी लिली कोणत्या देशाचं प्रतीक आहे, उडता गरुड कोणत्या देशाचं प्रतीक आहे, दुईमुखी गरुड कोणत्या देशाचं प्रतीक आहे, गुलाब कोणत्या देशाचं प्रतीक आहे, अर्धा चंद्र कोणत्या देशाचं प्रतीक आहे, है ना. म्हणजे ही गोष्ट इकडे पहा, नकाशावर चंद्र असल्याने काही धोतरा वाकड होत नाही, पण चंद्रावर झेंडा लावण्याची ताकद भारतात हे बी तुम्ही पाहिलं. मग मेन गोष्ट काय बाबा, देश व त्यांच्या देशाचे प्रमुख आहेत. मग आता एमॅन्युअल मॅक्रॉन मॅक्रॉन कोणत्या देशाचा राष्ट्रप्रमुख आहे, बेंजामिन नेतन्याहू कोणत्या देशाचा राष्ट्रप्रमुख आहे, है ना, जिओ बायडन कोणत्या देशाचा राष्ट्रप्रमुख आहे. कळलं का? आपल्याला हे विचारलं जाईल का नाही, तिकडे राष्ट्रप्रमुख आहे, आपल्या देशात पंतप्रधान आहे. मग असे प्रश्न आपल्याला विचारले तर ते यायला पाहिजे. हा पाठांतर करण्याचा घटक आहे, किती वेळा केला तो विसरतो. आणि मग त्याच्यानंतर देश व त्यांचे खंड, कोणता देश कोणत्या खंडात येतो, बुद्धिमत्तेमध्ये प्रश्न येतो आणि इकडे सरळ बी येतो. त्यानंतर देशातील राज्य व त्यांच्या राजधान्या. आता हे तर कॉमन माहिती आहे आपल्याला, महाराष्ट्र म्हणल्यावर मुंबई, भारत म्हणल्यावर दिल्ली, याच्या बाहेर काही धतुरा येत नाही. मग जयपूर कुठली आहे, मेला तू थार, लखनौ कुठली आहे, पुन्हा मेला, दिसपूर पुन्हा मेला, आहे का नाही, तिरुअनंतपुरम पुन्हा मेला, बेंगलोर पुन्हा मेला. मग त्या राजधानी आपल्याला पाठ पाहिजे, भोपाळ, गांधीनगर पाठ पाहिजे का नाही, रायपूर. मग ह्या बेसिक गोष्टी राज्य राजधान्या पाठ पाहिजे. भारतातील राज्य राज्याचे मुख्यमंत्री, आपला महाराष्ट्र त्याच्या बाजूला आता नऊ नवीन चार पाच राज्यामध्ये निवडणुका पार पडल्या. मग त्या राज्यामध्ये ज्या निवडणुका पार पडल्या त्या राज्यात कोणता मुख्यमंत्री झाला, त्या मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री पदाची शपथ कोणी दिली, हे बेसिक त्याच्यामध्ये विचारलं जाणार. भारतातील राज्य आणि त्यांचे राज्यपाल, राज्यपाल पण विचारले जाणार, कारण राज्यपाल मुख्यमंत्र्याला शपथ देतो, मग त्याच्यावर पण एखादा प्रश्न असतो. आता इकडे पहा, राज्य राज्याचे सण उत्सव. मग आता सण उत्सव विचारला जातो, हा जुजूस, बैलाची झुंज. आता कॅरम कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे, क्रिकेट कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे, हॉकी कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे, हे बी तुम्हाला परीक्षेत विचारलं जाते. त्यानंतर राज्य व राज्यातील नृत्य प्रकार, मग यशगान कोणत्या देशाचं राज्याचं नृत्य आहे, कळलं का, भांगडा कोणत्या देशाचं राज्याचं नृत्य आहे, पंजाबी विचारलं जातं पंजाबी डान्स. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट लावणी, भारतनाट्यम आहे ना, क तर हे तुम्हाला नृत्य कोणत्या राज्याचे ते माहीत पाहिजे. राज्य व राज्यातील प्रमुख प्रकल्प, मग कोणत्या दोन राज्याचा संयुक्त प्रकल्प आहे, लेंडी प्रकल्प कुठे आहे, बाबली प्रकल्प कसा वादग्रस्त आहे, है ना, हिराकूड प्रकल्प काय मॅटर आहे, गोसीखुर्द प्रकल्प काय आहे, हे परीक्षेत विचारले जातात. ते पूर्ण प्रकल्प आपण नकाशावर युट्यूबला घेतलेले आहेत. राज्यातील जिल्हा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री, आता हे बेसिक काय माहिती आहे का, आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहे त्या जिल्ह्याचा एस पी, कलेक्टर, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, तिथल्या स्थायी समिती याच्याबद्दलची बेसिक माहिती आपल्याला पाहिजेच. हे राज्यातील जिल्हा पोलीस हे खालीच दिले मी. आता बारा ज्योतिर्लिंग यूट्यूबला पन्नास वेळा आपण याच्यावर बोललो, हे बारा ज्योतिर्लिंग आपल्याला पाठ पाहिजे. अष्टविनायक आपल्याला माहीत पाहिजे, श्रीमंत कोणता, उलट्या सोंडेचा कोणता, हे बेसिक प्रश्न तुम्हाला इथं माहीत पाहिजे. आता यानंतर मात्र लेण्या, मग आता येडशी लेणी कुठे आहे, हे ना, घारापुरी कुठे आहे, कळलं का, वेरूळ अजिंठा कुठे आहे, है ना, तर हे बेसिक जे काही आहे पारस ह्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. किल्ले, मग त्याच्यात सागरी किल्ले कोणते आहेत, शिवनेरी कुठे येतो, जंजिरा कुठे येतो, सुवर्णदुर्ग कुठे येतो, विजयदुर्ग कुठे येतो, हे परीक्षेत विचारलं जातं. हा पाठांतर करण्याचा भाग आहे. सागरी किल्ल्यामध्ये सुवर्णदुर्ग, परमदुर्ग है ना, सुधागड, असे प्रश्न तुम्हाला जंजिरा. आता नद्या व त्यांची उगमस्थाने, कोणती नदी कुठं उगम पावते, गोदावरी आपल्याला माहीत असते त्र्यंबकेश्वर, भीमा आपल्याला माहीत असते भीमाशंकर, बरोबर आहे की नाही, कृष्णा आपल्याला माहीत असते महाबळेश्वर. पण परीक्षेत दुसराच प्रश्न येते, मग आपण वांदे वांद्यात जातो का नाही, त्यावेळेस आपल्याला कळलं पाहिजे की त्या नद्यांची उगमस्थानं, त्या नद्याच्या काठावर असणारी शहरं आपल्याला माहीत असायला हवी. नद्या कोणत्या दिशेने वाहतात, महाराष्ट्रात प्रमुख नद्या वाहणाऱ्या दोन आहेत, एक आहेत पा पश्चिम वाहिनी नर्मदा तापी, पूर्व वाहिनी गोदावरी भीमा कृष्णा, दक्षिण वाहिनी वर्धा वैनगंगा. कोकणातल्या सर्व नद्या पश्चिम वाहिनी आहेत. त्याच्यावर प्रश्न येतो, ते पाठच ठेवायचं वारंवार. इकडे पहा, बिनाकामी तू पोलीस भरतीची तयारी करतो ना, भला मोठा ठोकळा घेऊन आणि हायलाईट मार्कर घेतल्यानं काही होत नाही बाब्या. ह्या मोठमोठे पुस्तक घ्यायला तू तू पोलीस भरती त्याला नियम लक्ष्मीकांतचं राज्यघटना वाचायला तुला तीन मिनिटं टाइम लावून हाणायला पाहिजे त्या तोंडावर, फड फड फड. का तुला कळालं पाहिजे सिलेबस काय आणि वाचायचंय काय, मेन गोष्ट. हा, नद्या काठावरील शहर, नद्यावरील प्रमुख प्रकल्प माहीत पाहिजे, कोणत्या नदीवर कोणता प्रकल्प, इंदिरा सागर प्रकल्प कुठे आहे, मेला का नाही तू थाड, है ना, हातनूर टप्पा एक, हातनूर टप्पा दोन, धरण कुठे, मेला का नाही, धाम धरण कुठे, मेला का नाही तू, हा म्हणजे हे बेसिक गोष्ट. बाबळी विष्णुपुरी प्रकल्प, जायकवाडी प्रकल्प, वांदे होतात का नाही, कृष्णराज सागर प्रकल्प, मग त्यावेळेस आपल्याला ते प्रकल्प पूर्ण पाठ पाहिजे. नद्या व नद्यांच्या उपनद्या माहीत पाहिजे, मान कोणत्या नदीची उपनदी आहे, नीरा कोणत्या नदीची उपनदी आहे, इंद्रावती कोणत्या नदीची उपनदी आहे, खाली प्रश्न असते किंवा उपनद्या देतात, ह्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत माहीत पाहिजे. मी काय म्हणलं, जो सिलेबस मेन आहे तो आपल्याला माहीत असावा. अभयारण्य, युट्यूबला लेक्चर आहे, अख्ख्या अभयारण्य कसे पाठ करायचे सांगितलेत. राष्ट्रीय उद्यानं महाराष्ट्रात सहाच आहेत आणि भारतात एकशे पाच वर आहेत. तर त्याच्यातले बेसिक जसं कुनू अभयारण्य, काऊन बाबा चिते आपण आणले होते, इकडे ठेवले होते, परीक्षेत हायलाईट होणारी गोष्ट आहे का नाही, काझीरंगा हायलाईट होणाऱ्या गोष्टी आहेत त्या जराशा वाचायच्या. महाराष्ट्रातील प्रमुख विद्यापीठ याच्यावर बी लेक्चर घेतलंय. अभिमित विद्यापीठ कसं आहेत, त्याच्यानंतर हिंदी विद्यापीठ कोणतं, कृषी विद्यापीठ कोणतं, सांग मुक्त विद्यापीठ किती, प्रत्येक गोष्टी झालेल्या आहेत. शिखरे पाठ ठेवायची, कसा मी हसतो आत्रे बघा, कळसुबाई, साल्हेर, तोरणा, अस्तंबा, ती शिखरं आपल्याला पाठ पाहिजे. थंड हवेची ठिकाणं हे पण आपण पाठांतर टॉपिकमध्ये घेतलेलं आहे. वैज्ञानिक संज्ञा कशाला काय म्हणतात है ना, मग आता त्याच्यात रेडॉन म्हणल्यावर त्याची संज्ञा काय आहे, टंगस्टन म्हणल्यावर परीक्षेत हजार वेळा आलेला प्रश्न डब्ल्यू आहे का नाही, मग हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सोने, चांदी, ए जी, ए यू, मेला तू थाड, जीवनसत्व आणि त्यांची रासायनिक नावं, थायमिन कशाला म्हणतात विचारते का नाही प्रश्न. बी फाईव्ह मुळे कोणता आजार होतो, कळलं का नाही. अजीवनसत्वाचं रासायनिक नाव काय, ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव काय, मग आपल्याला ते माहीत असायला पाहिजे. कॅल्सीफेरॉल काय म्हणायचं, थायमिन कशाला म्हणायचं, मग तिथं आपलं काम काय होतं बा, ते प्रश्न चुकून आहेत म्हणून ती गोष्ट पाठच करायची. मूलद्रव्यांचा शोध आणि त्यांचे संशोधक, ऑक्सिजनचा शोध कोण लावला ते विचारला जाते, प्रोटॉनचा शोध कोण लावला ते विचारला जातं, न्यूट्रॉनचा शोध कोण लावला ते विचारला जातं, जे जे थॉम्सन, चाडविक, मेला का नाही, रुदरफोर्डची आवर्त सारणी, याच्यावरले प्रश्न परीक्षेत असतात, तोही टॉपिक पाठच करायचा. वैज्ञानिक संस्था आणि त्यांचे संस्थापक, ज्या वैज्ञानिक संस्था आहे ना त्याच्या संस्थापकावर प्रश्न असतो. दिनविशेष, आता ब्याण्णव दिनविशेष अतिशय महत्वाचे आहेत आणि आपल्या ॲपमध्ये काहीतरी वीस रुपये फीस आणि पूर्ण दिनविशेष दीड दीड तास आपण एका एका महिन्याच्या दिनविशेषावर असे एक्सप्लेन सहित घेतलंय. आणि समाधी स्थळं, त्याच्यानंतर काय आहे, किसान घाट कोणाची समाधी स्थळ आहे, काय राजघाट, शांतिवन, मग हे तुम्हाला विचारलं जातंय, कळलं का? म्हणजे आपल्याला कळालं पाहिजे की कुठं काय येतंय. प्रतिसंगम हे नेहमी विचारलेले प्रश्न आहेत, तर त्या समाधी स्थळ आपल्याला पाठ असावेत. आता मेन गोष्ट लक्षात घ्या, चालू घडामोडीमध्ये हा सिलेबस आहे. विकास योजनेवर प्रश्न असतो, राष्ट्रीय पुरस्कारावर असतो, शौर्य पुरस्कारावर असतो. आता तर सध्या तुम्हाला माहित आहे वर्ल्ड कपमध्ये आपला कार्यक्रम झाला, त्याच्यावर प्रश्न येणारच. त्याच्यानंतर क्रीडा आहेत, खेळ खेळासंदर्भात एखादा खेळाडू तो कोणत्या खेळासंदर्भात आहे, किंवा एखादा खेळ त्याच्याबरोबर तो खेळाडू तर दुसरा खेळ त्याच्यासमोर कोणता खेळाडू, पर्यायामध्ये ऑप्शन असतील ते तुम्हाला विचारलं जाईल. खेळासंबंधी चिन्ह, प्रतीक, महत्त्वाच्या स्पर्धा, ठिकाण ह्या गोष्टी. त्याच्यानंतर समानार्थ हे मराठीमध्ये समानार्थी शब्द, अलंकारिक शब्द, लिंग, वचन, संधी, मराठी वर्णमाला, विशेष क्रियापद, समास, वाक्यप्रचार, म्हणी. मात्र याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, लेखक त्यांची टोपण नावं पा, त्याच्यानंतर लेखक त्यांनी लिहिलेले साहित्य, त्याच्यानंतर याच मराठीमध्ये संत त्यांची जन्मभूमी, कळलं का? आता मराठी साहित्य समल्य संमेलन, मग ते भारतातले आणि विश्व याच्यावर प्रश्न, याच्यामध्येच महत्वाचा पुरस्कार मराठी संदर्भात साहित्य अकादमी आणि कोणता पुरस्कार बाब्या? ज्ञानपीठ पुरस्कार. बाळांनो ह्या दोन्ही गोष्टी परीक्षेत येतात हा, म्हणून हे पाठांतर करण्याच्या भागामध्ये गेलं, हा पाठांतर करण्याचा भाग आला, कळलं का? हा, आता याच्यामध्ये गणितामध्ये काहीच नाही, हे मी शिकवणार आहे, याचा काही ताण घ्यायचा नाही, हे पाहायचं नाहीये. बुद्धिमत्तेमध्ये काही घेणं देणं नाही आपल्याला. हा, आता मेन गोष्ट मूलभूत पाठांतर करावयाच्या गोष्टी कोणत्या बाबा? तर तुला तीस पर्यंत वर्ग वर्गमूळ पाठ पाहिजे. कशाचा वर्ग? आठशे एक्केचाळीस म्हणल्यावर एकोणतीस आणि आठशे एक्केचाळीस दोन्ही पाठ पाहिजे. पाचशे शहात्तर म्हणल्यावर चोवीस आणि पाचशे शहात्तर दोन्ही पाठ पाहिजे. पंधरा पर्यंतचे घन तुला पाठ पाहिजे, तर दहा पर्यंतच वांदे आहेत. अकरा म्हणल्यावर तेराशे एकतीस, बारा म्हणल्यावर सतराशे अठ्ठावीस म्हणल्यावर तू थाड मरतो, तर ते तुला पाठच पाहिजे. तीस पर्यंत पाढे पाठ करणं, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचे आहेत. आता मेन गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं बाबा? पुस्तकं वापरायचे. मग पहिल्यांदा तुला करायचंय काय? पाठांतर. बाळा पहिल्यांदा तुला काय करायचंय? पाठांतर. तर पाठांतर करण्यासाठी एक काम करा, विद्याभारती पब्लिकेशनचं पुस्तक वाचा. आणि तुम्हाला शब्द आताही द्यालो, आपण जे बोललो याच्यावर प्रश्न नाही आला मला कॉल करायचा पुढच्या वेळेस, तो डायलॉग हल्ला होता म्हणा, मला येऊन भेट फक्त, तू डायरेक्ट क्लास बंद करतो ह्या शब्द आहे हे लक्षात घे. विद्याभारती पब्लिकेशन पाठांतरासाठी याच्यामध्ये हा सिलेबस तुम्हाला भेटणार आहे पाठांतर करण्यासाठी. आता मेन गोष्ट काय बाबा, तुला मराठीचं पुस्तक वाचायचंय, काहीच बाकीचं बेजार व्हायचं नाही. तू कशाची तयारी करायला ते लक्षात घे. मराठीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाच, बाकी काहीच बेजार होऊ नका. याच्या बाहेर पोलीस भरतीला प्रश्न येत नाही, तो ताणच घ्यायचा नाही. आता मात्र इकडे पहा, जीके मध्ये जर असे वांदे आहेत, आता जीके मध्ये एवढ्या मोठे विषय आहेत, महाराष्ट्र भूगोल आहे, भारत भूगोल आहे, जगाचा भूगोल आहे, पंचायत राज आहे, पंचवार्षिक योजना आहेत, एवढ्या आहेत ना. याच्यासाठी पहिल्यांदा काय कर, एकनाथ पाटील ठोकळा पहा, तात्याचा एकनाथ पाटील ठोकळा. पण याच्यानंतर तुला वाटलं समजावं, याच्यानंतर तुला काही वेगळं वाचायचं वाटलं, पहिले मात्र एवढं पुस्तक कवर ठेव स्वतःसोबत. आणि तरी तुला वाटलं मला लयच आगळा वेगळा अभ्यास करायचा आहे, तर मग स्पेशल पुस्तक आहेत प्रत्येक विषयाला स्पेशल पुस्तक. म्हणजे काय बाबा, तुला महाराष्ट्र भूगोल वाचायचा आहे, मग तो डायरेक्ट कंबाईन सारखं खतीब, सौदी पब्लिकेशन. तुला पंचायत राज वाचायचं आहे संजय खंडारे, तुला राज्य घटना वाचायची आहे रंजन कोळंबे, कळलं. तुला विज्ञान वाचायचंय सचिन भस्के, अनिल कोलते, कळलं. तुला अर्थशास्त्र वाचायचंय रंजन कोळंबे, दिसले. पण तेवढं बेजार व्हायची गरज, एवढंच पहिले कव्हर कर, बाकी आहे ना जी के मी शिकवतो, कळलं का जी के मध्ये. आता विषय कोणता आहे बाबा, बुद्धिमत्ता. इकडे पहा, बुद्धिमत्तामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीत, मग प्रॉब्लेम काय होतो की अनिल अंकलगी पुस्तक छान आहे पण त्याच्यामध्ये पूर्ण प्रश्न सोडून दिले नसतील, तर एक काम करायचं, सतीश वसे सरांचं पुस्तक वापरायचं.
नसेल तर महत्वाची गोष्ट काय, कोकिळा पब्लिकेशन. या तिन्हीपैकी कुठलं एक पुस्तक तुला जे बेटर वाटतंय ते, कारण का पोलीस भरती T C S I B P S घेत नाही रे बाब्या, पोलीस भरती T C S I B P S घेत नाही बाब्या, आवर्जून सांगायलो. आता एक विषय राहिला महत्वाची गोष्ट, तो आहे गणित. गणितासाठी तुझ्याकडे राणेचं पुस्तक असेल, त्याच्यामध्ये काही प्रश्न एक्सप्लेन केले नाहीत, पण याचे प्रश्न परीक्षेत जास्त येतात. हे नसेल तर फास्टट्रॅक वसे सर, नसेल तर कोकिळा पब्लिकेशन आणि नसेल तर गणित गुरु, याच्यापैकी कुठलं एक पुस्तक तुला वाचायला जमतंय, कुठलं एक पुस्तक तुझ्याकडे पाहिजे. आणि बाकी जिथं क्लास करतो जे प्रश्न तुला समजत नाही त्या मास्तराला विचारायचे. हा तुम्हाला असणारा बेसिक सिलेबस आहे. याच्यामध्ये मात्र सर्वात महत्वाची गोष्ट, पोराचा रिझल्ट जाणारा विषय हे जीके. पोरग व्हायला काय माहितीये का, जे ते उठसूट पोरग काय करायला, फक्त मराठी नाम कर्ता कर्म क्रियापद याच्यातच त्याची लाईफ चालली. राम आंबा खातो खातो, खाण्याची क्रिया कोणावर, आंब्यावर, मेला तू थार, कर्ता कर्म, याच्या बाहेर काही समजायला का नाही. पण पोराचा रिझल्ट जाण्याचा प्रमुख कारण हे जीके कडे त्यानं केलेलं दुर्लक्ष. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, चार पाच महिन्यामध्ये मराठी परफेक्ट होते, चार पाच महिन्यामध्ये गणितही बऱ्यापैकी परफेक्ट होते, चार पाच महिन्यामध्ये बुद्धिमत्ताही बढियापैकी परफेक्ट होते. पण असा कोणी मायकालाल म्हणू शकत नाही की मी एका वर्षात जीके परफेक्ट करतो, नाही ना. मग जीके ज्याचं चांगलं असतंय का तेच पोरग वरची तयारी करते, कंबाईनची, एम पी एस सीची. कारण एम पी एस सी पाय बरं जीके कुठे, सी सात सोडलं तर कुठे आहे तुला? कंबाईनमध्ये दहा बारा प्रश्न आहेत फक्त, त्याच्या बाहेर आहे का काही? प्रिलिमला नंतर कुठं गणित आहे? मग तिकडे आपल्याला लक्षात घ्यायचं की ज्या पोराचं जीके स्ट्रॉंग आहे, ज्याला इंटरेस्ट जीके मध्ये, त्याचा रिझल्ट वरच्या पोस्टसाठी येतो. म्हणून पोलीस भरतीला आपण डावलायचं नाही. मुंबईमध्ये बावन्न मार्काचं जीके आलं का नाही? याच्या अगोदर पेपरमध्ये पंचवीस पंचवीस पंचवीसचा पॅटर्न दिला, कुठं कुठं जीकेच आलं नव्वद मार्काचं. परभणीमध्ये याच्या अगोदर झालेला पेपर पाहा, या वर्षीच्या अगोदरचा जीकेच होतं ब्याण्णव मार्काचं. आणि मग काय होतं बाबा, जीकेला डावलायचं नाही. पुन्हा हा विषय काय माहितीये का, शिकवण्याची पद्धत चांगली असेल पुरुषाची बरं आहे ना, तर हा बोरिंग करतोय. इतिहास <coughs> आता इतिहासाचा मास्तर आहे, लढाया शिकवायला, आणि त्याच्या चेहऱ्यावर बारा वाजले असले लढाई सांगायला, तिकडून त्याने तलवार उगारली आणि मग यानं पळून गेला. जमल का? आवाजात चढ उतार लागल, बरोबर आहे का नाही? त्याच्यात स्टोरी तयार करावं लागल, त्याच्यानंतर शिकवणाऱ्याचा आणि शिकण्याचा दोघाचा इंटरेस्ट लागल, अध्यापन आणि अध्यापन, कळलं का? अध्यापन आणि अध्ययन या दोघांचं काय लागल, महत्वाचे समायोजन लागल, दोघांनी एकमेकाला समजून घ्यावं लागल. आणि जर आपण असं केलं तर आताही सांगायलो की या प्लॅननं तुम्ही गेले, तुमचा रिझल्ट येणार हा शब्द आहे महा. मागील वर्षी आपण का चुकलो, कोणाला वेळ दिला, आता वेळ द्यायचा नाही, जरासं सिरियस व्हायचं. आपली मैत्री पाच सहा महिने फक्त पुस्तकासोबत करा, येणार आपलं अख्खं आयुष्य बदलणार आहे. दुसरं आपल्याकडे कुठलीही व्यवस्था नाही स्वतःत बदल करण्याची, म्हणून हे करसाल. आणि हे करत असताना पोरो सर्वात महत्वाची गोष्ट, यल डावलून चालणार नाही. कळलं का? ग्राउंड, ग्राउंडमध्ये आताही सांगतो, पहिल्यांदा सर्वात महत्त्वाची गोष्ट पोरो, स्टॅमिना बनवा, जास्त वेळ पळा. जास्त वेळ पळाल्याच्या नंतर मग काय करा, टायमिंगनं पळा, मग टायमिंग लावा. पण पहिले काय करा, जास्त वेळ पळा, म्हणजे आपल्याला दम लागला नाही पाहिजे. आणि एकदा दम लागत नसेल की मग आपण वेळेवर पळणार <coughs> याचा तुम्ही विचार करसाल. हे पळताना आगाव मोकार गोष्टी सुचल्या, मायबापाचा चेहरा पाहायचा, पुन्हा ट्रॅकवर यायचं, पुन्हाही कुठं बिघडलो, पुन्हा मायबापाचा चेहरा पाहायचा, त्यांचं दुःख पाहायचं, पुन्हा ट्रॅकवर यायचं आणि एक दिवस आपला ट्रॅक अंतिम टप्प्यात येणार आहे. कळलं का? कोणतरी आपल्याला पताका दाखवणार आहे आणि आपण विजयाची सलामी देणार आहे. म्हणून <coughs> पोरांना विनंती करतो, हे जे सांगायलो हा सिलेबस पहिले पाठांतर करा, कामाला लागा. दोन तीन महिन्यामध्येही टाईम मॅनेजमेंट जर बरोबर केलं, बरोबर प्रश्नपत्रिका हँडल केल्या, मागील वेळेस आपला का रिझल्ट गेला, कशामुळे गेला, कोणत्या गोष्टी आपल्याला येत नव्हत्या त्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे आणि याचा तुम्ही विचार इमेस केला तर नक्की तुमचा रिझल्ट येणार आहे. तर या येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला भरभरून शुभेच्छा. पुस्तकं पण सांगितलेत, काय वाचायचं ते पण सांगितलं. बढिया तयारी करा. वीस ते सव्वीस तारखेच्या दरम्यान, वीस ते सव्वीस तारखेच्या दरम्यान आपलं चालू घडामोडीचं पुस्तक आले. पुस्तक एवढं क्लास आहे, पुस्तक आर्षता पब्लिकेशन मार्फत येणाऱ्या, आपला आणि इतर कुठल्याही पब्लिकेशनचा काही संबंध नाही. आर्षता पब्लिकेशन मार्फत येणार आहे. स्वतः आपण राईट केलेलं पुस्तक आहे. एस एस सी जी डीचं पुस्तक पाठवलेलं आहे. जरासं ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम झाल्यामुळं लेट झाले, पण उद्या परवा सर्व पोरांपर्यंत पुस्तक येतील. वीस आणि बावीस तारखेला ज्या पोरांनी पुस्तक मागवले त्यांचे थोडेसे प्रॉब्लेम आलेत, पण ते पुस्तक ते पण पुस्तक तुमच्यापर्यंत लवकर येणार आहे. कळलं का? तर आतापर्यंत आपण थोडं सिरियस जरी नसाल झाला तर नवीन वर्ष आपल्याला भरभराटीचं जावो. या वर्षामध्ये तुमच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण हो. मायबापाने जे तुमच्याबद्दल ठरवले त्या गोष्टी साकार होत, यासाठी तुम्हाला एक मोठा भाऊ, तुमच्यासाठी असणारा तुमचा मास्तर आहे ना, म्हणून भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी, पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळेला उद्या आपल्या चॅनलवर. तत्पूर्वी सर्व बाळांना भरभरून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.